गाडी पण आली होती काल. काय भानगड आहे की काय?
बरोबर आहे. या सर्व गाड्या ज्या फिरतेवेळी दिसत आहेत, आपल्या देशामध्ये येत्या सात तारखेला मतदान निश्चित झालेलं आहे आणि या मताला मतदानाचा प्रचार करण्यासाठी या सर्व गाड्या इथं फिरत आहेत.
हो, पण हे मतदान करून आपल्याला काय त्याचा फायदा आहे?
खरंच मतदान कशासाठी करायचं? त्याचा काय फायदा आपल्याला होणार तरी आहे?
हो, आपल्या आपल्याकडे तर कोणत्या सोयी सुविधा उपलब्ध नाही, मग कशासाठी करायचं मतदान?
कशासाठी करायचं मतदान?
अहो दादा, काय बोलताय तुम्ही?
छे छे छे, आम्ही काय मतदानाला अजिबात जाणार नाही, कारण आम्हाला मतदान करायचंच नाही.
अहो दादा, काय बोलताय तुम्ही? मतदानाला जाणार नाही आणि का बरं?
हो, आमच्याकडे कोणत्याच सोयी सुविधा उपलब्ध नाहीये.
सोयी नाही म्हणून तुम्ही मतदानाला बहिष्कार टाकताय मतदानावर?
नाही, बरोबर आहे, चालू आहे.
सोयी नाही म्हणून तुम्ही मतदानाला जाणार नाही बोलता?
असा आमचा सर्व ग्रामस्थांचा विचार आहे.
अहो, यांच्याकडे बघा, हे दिव्यांग आहे. यांना यावर्षी शासनानं, निवडणूक आयोगाने यांना टपाली मतपत्रिका पुरवली होती, तरी सुद्धा त्यांनी ती नाकारली आणि सांगितलं की मी मतदान केंद्रावर जाऊन माझा हक्क बजावणार. मग जर दिव्यांग लोक मतदान केंद्रावर जाऊन आपला हक्क बजावत असतील तर तुमच्यासारख्याने निश्चित मतदान केंद्रावर गेलंच पाहिजे. अरे बाबानू, ह्या मॅडमने लय चांगली माहिती सांगितली ना वा.